विश्वबौद्ध संघ, महाबोधी चॅरिटेबल ट्रस्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल बुद्धिस्ट संसद व सर्व राजनैतिक पार्टी, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक संघटनाद्वारा 22 फेब्रुवारीला दुपारी 2 ते रात्री 8 वाजेपर्यंत कालचक्र मैदान, बौद्धगया येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंतरराष्ट्रीय परिषद व 5000 भिक्षू संघानांचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे उद्घाटक पूज्य भदंत डॉक्टर गुणरत्न महास्थवीर, सिंगापूर यांच्या हस्ते होणार असून प्रमुख अतिथी म्हणून मा मा जीतन राम, माजी केंद्रीय मंत्री, सूक्ष्म लघुउद्योग, मा श्री बुधिला प्रसन्न, श्रीलंका, माननीय चंद्रकांत हांडोरे, खासदार मुंबई, आकाश लामा, दार्जिलिंग, ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे, नागपूर, माननीय ॲडव्होकेट सुरेश माने उपस्थित राहणार असल्याची माहिती विनोद थूल यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून दिली.
महाबोधी महाविहार मुक्ती आंतरराष्ट्रीय परिषद व भिक्खू संघांना संघदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे आयोजक भदंत हर्षबोधी महास्थीर असून या कार्यक्रमाचे मुख्य नियंत्रक माननीय रामदासजी आठवले साहेब आहेत. स्वागत अध्यक्ष म्हणून गगन मलिक आहेत. प्रमुख उपस्थितीमधून मान्य जितारामजी मांझी, केंद्रीय मंत्री, मान्य श्री बुधिला प्रसन्न, श्रीलंका, मान्य चंद्रकांत हांडुरे साहेब, खासदार मुंबई, मान्य आकाश लामा, दार्जिलिंग, ॲडव्होकेट सुलेखाताई कुमारी, नागपूर, ॲडव्होकेट सुरेश माने यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. 23/2/2026 रोजी मुख्य निमंत्रक माननीय रामदासजी आठवले साहेब व मुख्य आयोजक भदंत हर्षबोधी महास्थीर यांच्या नेतृत्वात बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार व उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांना शिष्टमंडळ भेटणार आहे.